मेळघाटात कोरोनाचा आलेख कमी झाला असताना दऱ्याखोऱ्यात वसलेल्या मेळघाट परिसरात चिखलदरा पर्यटन सुरू करण्यात आले. मात्र अवघ्या 3 दिवसात चिखलदऱ्यात होणारी जंगल सफारी मात्र बंद ठेवण्यात आली. त्यामुळे चिखलदरा येथे जंगल सफारी करणारे व गाईड यांच्यावर उपासमारीची वेळ आली होती. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाने नवा आदेश काढत पुन्हा एकदा जंगल सफारी सुरू केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाने कोरोना नियमाचे पालन करून जंगल सफारीला परवानगी दिली आहे. पर्यटकांचा कोरोना चाचणी अहवाल याकरिता निगेटिव्ह असणे गरजेचे आहे. सोबतच पर्यटनादरम्यान पर्यटकांचे थर्मल स्कॅनिंग केले जाणार आहे. यासोबत जंगल सफारी ही शनिवार व रविवार या दिवसात बंद राहणार असल्याचे आदेशात म्हटले आहे. त्यामुळे निसर्गाचा मनमुराद आनंद घ्यायचा असेल तर पर्यटकांनी कोरोना नियम पाळणे गरजेचे आहे. कोरोनाचे नियम न पाळल्यास पर्यटकांना पर्यटन करता येणार नाही. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.